नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज बारा जानेवारी म्हणजे राजमाता जिजाऊंचा जन्मदिवस. त्यानिमित्ताने मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊंबद्दल एक सुंदर असं भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राजमाता जिजाऊ सुंदर भाषण. आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपल्याला माझा नमस्कार. आज मी राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल काही शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. राजमाता जिजाऊ या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री होत्या. त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड जवळील देऊळगाव येथे झाला. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी प्रेरणा दिली. त्या अत्यंत शूर, कर्तव्यदक्ष आणि धैर्यवान स्त्री होत्या. त्यांनी शिवाजी महाराजांना राजकारण, युद्धकला आणि लोकहित शिकवले. त्या महिलांसाठी सशक्तीकरणाचा आदर्श होत्या. त्या स्वराज्य स्थापनेमागील खऱ्या प्रेरणास्रोत होत्या. जिजाऊंचे कार्य आणि विचार नेहमीच आपल्याला प्रेरणा देतात.
माऊली होत्या त्या शिवबांच्या, माऊली होत्या त्या शिवबांच्या, शौर्य दिलं त्यांनी आपल्या छाव्यांना. स्वराज्याचं स्वप्न साकार केलं, स्वराज्याचं स्वप्न साकार केलं, नाव जिजाऊंचं अजरामर झालं. जय शिवाजी, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.